VEDH NEWS twenty four, वेध जनमनाचा.
कोल्हापुरातील सुर्वे नगर इथं राहणारे मगदूम कुटुंबीय रविवारी आंबाघाट परिसरात सहलीसाठी गेलं होतं. दरम्यान आंबाघाटातील एका वळणावर फोटो काढण्यासाठी हे कुटुंबीय थांबलं. या कुटुंबातील नऊ वर्षाच्या सृष्टी मगदूम या चाणाक्ष मुलीला तिथंच एका दगडावर पर्स सापडली. या पर्समध्ये दागिने आणि रोख रक्कम आढळली. तिच्या पालकांनी तिथंच पर्सच्या मालकिणीचा शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र तिथं उपस्थित असलेल्यांपैकी कोणाचीच पर्स नसल्याचं स्पष्ट झालं. मात्र सृष्टीनं वडिलांकडे मूळ मालकाला ही पर्स परत करण्यासाठी आग्रह धरला. सृष्टीचे वडील प्रशांत मगदूम यांनी मुंबईतील आपल्या पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील या मित्राला फोन केला. त्यांनी करवीर पोलीस ठाण्यातील योगेश कांबळे या मित्राला फोन करून ही माहिती दिली. कांबळे यांनी करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांना याबाबत माहिती दिली. त्यांनी अधिकाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ही माहिती टाकली होती. शाहूवाडी पोलीस ठाण्यात सांगली इथल्या नजमा अत्तार या पर्स हरवल्याची तक्रार देण्यासाठी गेल्या होत्या. तेव्हा त्यांना कोल्हापुरातील मुलीकडे पर्स सापडल्याचं सांगण्यात आलं. मगदूम आणि अत्तार कुटुंबियांना पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी करवीर पोलीस उपाधीक्षक कार्यालयात बोलावून घेतलं. त्यावेळी नजमा अत्तर यांनी आपण ही पर्स फोटो काढताना तिथंच विसरल्याचं सांगितलं. तसंच सांगलीत गेल्यानंतर आपल्याला पर्स विसरल्याचं लक्षात आल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. दागिने आणि रोकड जसेच्या तसे असल्याचं पाहून नजमा अत्तार यांना गहिवरून आलं. त्यांनी मुलीचं कौतुक करत तिला रोख बक्षीस देखील दिलं. पोलीस उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांनी सृष्टी मगदूम आणि प्रशांत मगदूम यांचा सत्कार केला. मुलीच्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांनी तिचं तोंड भरून कौतुक केलं.
VEDH NEWS twenty four या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.